नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला स्टोऱ्या सांगत असताना नेहमी एका गोष्टीचा उल्लेख करतो, तुमच्या लक्षात असेल कदाचित, की गेल्या एक वर्षभरापासून मोबाईलचं मोबाईलमध्ये काय दिसतं ह्याचं स्वरूप फार बदललेलं आहे. आणि मोबाईल उघडला की ते शॉर्ट्स असतात, आपण असे वर सरकावतो बघतो त्यांना, त्याच्यामध्ये उघड्या नागड्या बाया, म वयस्कर बाया दाखवायच्या चाळीस पन्नासच्या, त्यांचं नको तिथलं दर्शन दाखवायचं. त्या बिहार उत्तर प्रदेश तिथल्या बाया तर झारखंड लुगडीवर करून दाखवतात. हे असले शॉर्ट ह्याला परवानगी सेमी ॲडल्ट कंटेंटला मिळाल्यामुळं तेवढी प्रगल्भ तेवढा सुशिक्षित समाज आपला नाही. तुम्हाला सांगतो, अजूनही शिक्षण न घेतलेला किंवा शिकलेले असून द्या, आणि हे शॉर्ट बघितल्यामुळं ज्यांचं क्राईम झाला आहे, गुन्हा झाला आहे, ह्या मोबाईलने जे बळी घ्यायला सुरुवात केल्यात त्यातला पहिला मोबाईलने घेतलेला बळी ही केस अकरा बारा महिन्यापूर्वी सा म्हणजे आपल्यासमोर आली. ती केस मला तुम्हाला आत्ता सांगायची आहे. छत्रपती संभाजीनगर आपला जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो गजानन नगर आणि गल्ली नंबर चार या ठिकाणी घडलेली घटना आहे. श्यामसुंदर छाजेड, आता ही गुजराती कुटुंब म्हणलं की कसं असतं यांचं, शी लोकं शेती करत नाही, नोकरी करत नाही, ह्यांचं टार्गेट असतं धंदा, व्यवसाय म्हणजे व्यवसाय. ते काही व्यवसाय करणार पण व्यवसायच करणार. शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये कापड दुकान, किराणा दुकान, वेगवेगळ्या प्रकारची दुकानं, पण व्यवसायच करतात ही लोकं. तर ह्या श्यामसुंदर छाजेड वय पन्नास यांच्या एक पहिली बायको वारली होती, त्यानंतर दुसरी केली, दुसरी काही गर्भाशयाचा कर्करोग झाल्याने वारली. तिला एक मुलगा होता देवेंद्र. मग यांनी तिसरी बायको केली, ती अश्विनी म्हणून, तिला एक वैष्णवी नावाची पोरगी आहे चौदा वर्षाची. आता ही सावत्र बहीण गुन्ह्यागोविंदानं सगळं नांदत होती, सगळं चाललं होतं. फक्त आता माशी कुठे शिकली तुम्हाला सांगतो. हा जो देवेंद्र आहे, ह्या देवेंद्राचं वय एकवीस वर्षाचं आहे आणि हा मुलगा त्या मोबाईलच्या इतका आहारी गेला, इतका आहारी गेला की दुकानावर बसला तरी त्याचं काउंटरकडे लक्ष नसायचं, कामगारांच्याकडून काम करून घेणं, ते कपडे व्यवस्थित दाखवतात ह्या ह्याकडे लक्ष नसायचं. त्याचं लक्ष फक्त मित्र, चांडाळ चौकटी, संध्याकाळी दहा दहा अकरा घर अकरा वाजता घरी यायचा, त्या मित्रांच्यात तो राहायचा, मग सगळे वाईट नाद त्याला, क्वचित प्रसंगी बियर पिऊन यायचा. त्याच्यानंतर शरीरसंबंध म्हणजे ज्या आता आता ही मोठी जी शहरं आहेत मग जिल्ह्याच्या ठिकाणं, गपचिप का व्हायना, चोरून लपून का व्हायना, पण प्रत्येक शहरात वेश्या व्यवसाय चालू असतो तुम्हाला सांगतो गपचिप. तर त्या वेश्या व्यवसायात ह्या बाईकडं जायचा तो. पण त्यात वैशिष्ट्य असं आहे की ह्याला अशी सवय होती की एका वेळेस फक्त एकच बाई, मग त्या बाईकडे परत तो जाणार नाही, दुसरी, परत दुसरी, परत दुसरी. आणि हा काही रुपयासुद्धा ह्याला कमवायची अक्कल नव्हती, अख्खा बापाच्या जीवावर. मग याने डोकं असं लावलं की पैशाची गरज बसली लागली की आपलं दुकान सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुकान चालवायचं आणि फक्त पाचशेच हाणायचं त्याच्यातलं. परत वडिलांना वाटायचं बरं बॉय काम मग काय काम करू लागायचं, कपडे दाखवू लागायचे, तागं दाखवू लागायचं. गरीब काउंटरवर थांबलं, वडील इकडे तिकडे लगविले गेले, कुठं काय गेले की फक्त पाचशेच हाणायचं. ही पाचशे पाचशे ही चोरी करायचं स्वतःच्या बापाच्या गल्ल्यातून. आणि हा पोरगा तुम्हाला सांगतो तो पैसा त्या वेश्येला नेऊन द्यायचा आणि त्यापली शरीरसुख संबंध ठेवायचा, असा विषय होता. आता हे मोबाईलमुळे त्याचं जीवन असं चाललेलं असताना माणसाचं म्हणजे म्हणतात ना, एकदा भरलं ना की सगळंच भरतं. तुम्हाला सांगतो, ही जी वाईट करत होता ना ती वाईटाचा एक दिवस पापाचा गाडा शंभर टक्के भरतो. आणि चांगलं करीत राहा, चांगल्या माणसाला मरूस तर मारणारच नाही, त्याच्या बाबतीत घटना घडत नाही, कुठं काय नाही काय नाही. आणि त्या चांगल्या माणसाच्या जोडीला अध्यात्माची, तो कुठलाही देवाची पूजा करत असून द्या काय असून द्या, ह्या अध्यात्माची जर जोड असेल ना तर त्याच्यासारखा माणूस म्हणजे आजच्या ह्या जगात कलियुगात परमेश्वराचं रूप आहे महाराज. हा, नका त्याची कोणी दखल घेऊ, नका त्याला कुठला पुरस्कार मिळवून देऊ, नका त्याला समाजाने नावं ठेवू नाही तर काही करू, पण सरळ मार्ग मार्गी वागणारा प्रत्येक माणूस हा देवापेक्षा कमी नाही महाराज. आता ह्या पोराचं देवेंद्रचं काय झालं बघा, ह्याला ही जी लागली होती चटक, ह्या ह्याची मानसिकता, ह्याचा मेंदू अशा पद्धतीने घडायला अजून एक कारण कारण होतं. त्याचं म्हणजे वडील जरा कडक स्वभावाची, सारखं शिव्या बिव्या घालणार, हाणत बिनत लहानपणी हाणायचे पण हा नंतर काय हाणत नव्हते, शिव्या बिव्या घालणार. आणि आई सावत्र होती, पण सावत्र ती सावत्रच महाराज. ती तिच्या मुलीला आधी थोडंसं जास्त हे म्हणजे पसापर जास्त वाढणार आणि थोडंसं ह्याला कमीच, म्हणजे एखाद्या जर पदार्थ घरात जर केला तर बऱ्याच वेळा त्याला एवढी ठेवणार आणि ती सगळी पोरीला घालणार, गपचीप घालणार, म्हणजे सावत्र ती सावत्रच, असा विषय झाला. आता ह्याच्या मनात ह्या गोष्टीचा फार कॉम्प्लेक्स तयार झाला होता किंवा परिणाम तयार झाला होता की बाबा आपलं ह्या जगात कुणी नाही, मग आपलं कोण आहे? आंटी. आता आंटीला काय घेणं देणं नसतं, आंटी ही फक्त देह विक्रय करायला ती काय दहा पंधरा मिनटं उड्या मारायच्या तुला मार आणि पैसे निकल जाऊन दे गाडी, तुझा काय त्याच्या पलीकडे संबंध नव्हता. ह्यो अशा कॉम्प्लेक्समध्ये अडकला अडकला असताना ह्या आंटीच्या नादाला लागून ह्यांनी तुम्हाला सांगतो आठवड्यात दोनदा आठवड्यात तीनदा म्हणलं तरी हे वेगवेगळ्या स्त्रियांच्याकडे जायचा. बरं जाऊन द्या. आता हिथून पुढं त्याचे जे वाईट जे करत होता त्याच्या ज्या मेंदूनी त्याला एक लय चुकीची घटना करायला सांगितली. एकवीस मे दोन हजार तेवीसचा दिवस उजाडला. शनी एक दिवस सी सी टी व्हीमध्ये ह्यांनी पैसे काढताना वडिलांनी बघितलं आणि त्या एकवीस मेला सकाळच्या पारी दहा वाजता वडगाने वडिलांनी त्याच्या दोन थोबाडीत ठेवून दिल्या दुकानातच. ही सी सी टी व्ही दाखवला. तुम्हाला मग मला खर्चा पैसे लागत नाही असं ते म्हणाले, तू कामधंदा कर, दुकान हा कामाला कुठं टिकत नव्हता, काही हा बिघडलेलाच होता. हा रागारागाने तिथून निघून गेला. निघून गेल्यानंतर शिव चार वाजता साडेचार वाजता कुठंतरी बाहेर फिरला फिरला आणि चार पाच वाजता घरी गेला. त्या त्या टेन्शनमध्ये, त्या रागात त्याने असा निर्णय घेतला की ही दुकान आहे कापड दुकान आपल्या बापाचं, ह्याची किंमत कमीत कमी पाच पन्नास लाख रुपये जागेसकट, घर आहे, बहीण आहे सावत्र, ती काय जाईन लग्न करून, पण ही प्रॉपर्टी सगळी माझीच होणार आहे आणि मला खुलेआम चारचाकी घेता येईन, थंडगार एसीत फिरता येईन, मन भरपूर बाया फिरवता येत्यान, बायांच्या खर्च करता येईन. अशा प्रकारचं चुकीचा विचार घेऊन यांनी ठरवलं की आईबापालाच संपून टाकायचं. आणि त्यांनी त्यासाठी एक सुरा खरेदी केला. साडेचार पाच वाजता तो त्याच्या घरी गेला. त्याला माहिती आहे वडील किती, वडील वडिलांची याची वेळ नऊ ते साडेनऊ या दरम्यान होती, कारण दुकान ते पावणे नऊच्या आसपास बंद करायचे आणि नऊ साडेनऊला घरी यायचे. शनी ती आई होती, त्या आईचं नाव आहे घरी अश्विनी. त्या अश्विनीला एकटीच होती आई आणि जी बहीण होती सावत्र, तिचं नाव तुम्हाला सांगतो वैष्णवी. ती वैष्णवी कॉलेजमधून काय आली नव्हती, ते एक्स्ट्रा क्लासेस होते, ती बाहेरच होती. मग शी गेला घरी, त्या सावत्र आईला सगळा कसूर त्यांनी काढला. त्यांनी तिचे केस गठ्ठ पकडून तोंड दाबून धरलं आणि तिची गळा चिरून हत्या केली. त्या ठिकाणी त्या कपड्याचे बॉक्स असतात मोठे मोठे, तुम्हाला सांगतो एम टी रिकामी काही, त्या बॉक्समध्ये दोन बॉक्स एका त्या घातून त्याच्यात ती बॉडी घातली आणि खाटाच्या खाली पालंगाच्या खाली ती सरकून दिली. अशा पद्धतीने आईचा काटा काढला. बहिणीला फोन केला, म्हणला आई वडील आणि मी गावाला चाललो आहे दुसऱ्या औरंगाबादला, अर्जंट काम होतं, तू काय आज घरी येऊ नको. म्हणजे बहिणीला मारायचं काय त्याच्या डोक्यात नव्हतं, तू आपली ती चुलत मावशी आहे ना, मग त्यांचे नातेवाईक होते, मग तिच्याकडं आज झोपायला जा. ते म्हणते चालतंय भैया, आणि ती गेली ती झोपायला तिकडं, ती काय घरी येणार नव्हती. आता ह्याच्या डोक्यात होतं सव्वा नऊला वडील येणार, हा पूर्ण तयारी ताकदीने दरवाजा उघडून वडील आता दरवाजा लावून घेतला की लगेचच कपड्यांनी त्यांचं तोंड दाबून धरलं, त्यांची पण गळा चिरून हत्या झाली. पंचावन्न वर्षाचे वृद्ध माणूस, त्याला इतके त्या म्हणजे प्रतिकार करू शकले नाही ते माणूस. असे झालं, बापाला मारून टाकलं. आता बापाला मारलंय, दोघं प्रेत एक व वरच्या गल्ल्या ह्याच्यात गल्लीवर नेऊन ठेवलं, एक त्या आई त्या बॉक्समध्ये नेऊन ठेवली. एवढं झाल्याच्या पुढे ह्यांनी च चाव्या शोधल्या कुठे, चा कपाटामधली रोख सव्वा दोन लाख रुपये आणि सहा सात तोळे दागिने एवढं ताब्यात घेतलं. आणि तिथून जी कल्टी मारली त्यांनी, तिथून निघाला बाहेर, असा स्टँडला आला. तिथून तो म्हणजे संभा छत्रपती संभाजीनगरहून नेवासा मार्गे शिर्डी गाठली. शिर्डी गाठल्यावर साईधाम म्हणून एक लॉज आहे, त्या लॉजमध्ये तो लपून बसला. आता आधार कार्ड लॉजवर घेत नाही, आधार कार्ड असते, आधार कार्ड दाखवलं, मला थांबायचे. मग लॉजमध्ये घेतला मस्त की बिअर बिअर घेतल्या तिथं आणि खोलीच्या त्यांनी स्वतःला लपून घेतलं.
जेवण बिवण काय हॉटेलवाला लॉज असल्यावर ते सगळं रूममध्येच यायचं. त्याला वाटलं आपण इथं कोण आपल्याला पकडू शकत नाही, आपल्याकडे पैसा आहे भरपूर, प- पंधरा दिवस महिनाभर आपण इथंच राहू. पण तो अ, जी घटना घडली छत्रपती संभाजीनगरपासून शिर्डी तिथून जवळ काय ते लय असा पाचशे किलोमीटर हजार किलोमीटर नव्हता, शे दोनशे किलोमीटरच्या आसपास तो जवळच होता. आता विषय असा झाला, ज्यावेळेस पोलिसांना ही ग घटना कळली त्यावेळेस पोलिसांनी सकाळच्या पारी ती अ, दोन दिवस त्या प्रेतांच्याकडे कोणी बघितलं नाही. दोन दिवसांनी वास यायला लागला, शेजाऱ्यांनी तक्रार केली, पोलीस आले, ती मुलगी आली, त्यांनी ते उगाडलं, त्यांना ती दोन प- प्रेतं ताब्यात घेतली. त्याच्यानंतर त्या प्रेतांचं मग ते मुलीच्या ह्याच्यावरून अ, लगेच ओळखू आलं की ती म्हणली मला फोन केला होता आणि ते आम्ही गायला जाणार मग बाहेर जाणार आहेत. पोलिसांच्या शंभर टक्के लक्षात आलं की हा प्रकार हा शंभर टक्के देवेंद्रनेच केलेला आहे म्हणून. मग देवेंद्रच्या प पकडायसाठी मग मोबाईल नंबर मागितला, पण मोबाईल त्यांनी हुशार होता, त्यांनी मोबाईल स्विच ऑफ ठेवला होता. मोबाईलवरून काय त्याची लिंक लागत नव्हती. मग पोलिसांनी दुसरं हत्यार वका बाहेर काढलं आपलं, की तिथून त्यांनी जे स्टॉ स्टॉप आहे तिथलं C C T V footage check केलं, तो पाय पाय चाललेला दिसत होता. त्याच्यानंतर बस स्टॉप बघितलं तर बस स्टॉपच्या सी सी टी व्हीमध्ये तू तो गाडीत बसताना दिसला. गाडीत बसताना दिसला की ती जी गाडी होती ती नेवासा शिर्डीच गाडी होती, त्या गाडीत बसला दिसला. त्याच्यावर त्यांनी अंदाज बांधला, हा एक तर नेवासा तरी असला पाहिजे ना तर शिर्डीत तरी असला पाहिजे. नेवासामध्ये काय प पथकं पाठवली, शिर्डीत काय पथकं पाठवलं. आता शिर्डी इतकं मोठं आहे, अं, साईबाबाच्या ह्याच्यामुळं फार मोठा एरिया झाला आहे तो, आता फार मोठी लोकसंख्या आहे. मग त्या ठिकाणी म्हणले हे राहणार कुठे आहे? एक तर देवस्थानच्या ठिकाणी काय पोलिसांनी चौकशी केली, दुसऱ्यांदा त्यांनी चौकशी केली, सगळे लॉज आहेत त्यांचं ते आता ऑनलाईन झाले बरंचसं, त्या ठिकाणी चौकशी केली तर हा त्या सदर इसम ते देवेंद्र या- त्या सायदामध्ये लॉज असलेलं पोलिसांना कळलं. मग तिथून पालखी ताब्यात घेतली, दागिन्यासकट पैशासकट ती पालखी तिथून उचलली, रिबीट मारण्याचा केला आणि तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला त्याच्यावर. आता ही प्रकरण अं, म्हणजे जस्ट घडलेलं आहे, त्यामुळं विषय असा आहे की ह्या प्रकरणाची त्या पोराचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं महाराज, पूर्ण आयुष्य. हा कमीत कमी आता फाशी तर काय आपल्याकडे होत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. फाशीची तरतूद आहे पण फाशी होत नाही. चौदा वर्षाची लागली किंवा वीस वर्ष लागली, आजन्म जन्म ठेप जरी झाली तरी चाळीस बेचाळीस वर्षी हा बाहेर निघून काय करणार आहे ना, असा विषय होतो. म्हणजे पूर्ण आयुष्य खराब झालं. आणि ही केस ह्या मोबाईलमुळं घडलेली आहे. आजची स्टोरी कशी वाटली तुम्ही कमेंट किंवा लाईक जरूर करा. जय महाराष्ट्र.